पुरुष रडत नाहीत हे खोटं आहे. हां, पुरुष रडत नाहीत कारण त्यांना सांगितलं जातं की अश्रू म्हणजे कमजोरी असते. त्यांना जबाबदाऱ्या असतात. न सांगितलेलं दुःखही सहन करावं लागत असतं. पुरुष रडत का नाहीत माहितीये? की त्यांना कोणी विचारतच नाही की तुला कसं वाटतंय रे. पुरुष नेहमी इतरांना धीर देतात, कधी भाऊ बनून, कधी पती बनून, तर कधी वडील बनून. ते इतरांसाठी कायम झिजत राहतात. पण एक दिवस हे सगळं बोलून दाखवण्याची खूपच गरज आहे. त्यांच्याही मनामध्ये भावना असतात, त्यांनाही मन असतं, त्यांनाही दुःख होतं, त्यांच्याही भावना उफाळून येतात, पण ते कधीच इतरांना सांगत नाही. ते मनामध्ये दबून ठेवतात. ते दाखवून देत नाहीत, कोणासमोर बोलत नाहीत, कोणासमोर व्यक्त होत नाहीत. म्हणून तुम्हाला वाटतं की त्यांना दुःख नाही. त्यांना खूप सारं दुःख असतं. एक दिवस त्यांच्याजवळ प्रेमाने बोलून बघा, भावनिक होऊन बघा, एकदम प्रेमाने विचारून बघा. ते एक दिवस नक्कीच तुमच्यासमोर व्यक्त होतील. बघा, तुमच्या दुःखापेक्षा त्यांचं दुःख खूप मोठं असेल.